विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यात पुन्हा एकदा गँगवॉरमधून एकाची हत्या करण्यात आली आहे. कोंढवा भागात ganesh kale या रिक्षा चालकाचा गोळीबार आणि कोयत्याने वार करून त्याची हत्या करण्यात आली. या हत्येनंतर आरोपी फरार झाले. या हत्येचं कारण अद्याप स्पष्ट नाही. आंदेकर कोमकर टोळी युद्धातून ही हत्या झाल्याचं सांगण्यात येत आहे. हत्या झालेला ganesh kale हा कोमकर टोळीचा सदस्य असलेल्या समीर काळेचा भाऊ होता. समीर काळे हा वनराज आंदेकरच्या हत्येतील आरोपी असून तो सध्या तुरुंगात आहे. त्यामुळे ही हत्या गँगवॉरमधून झाल्याची चर्चा आहे. आंदेकर टोळीकडून आयुष कोमकरची हत्या करण्यात आल्यानंतर टोळी प्रमुख सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकरसह अनेकांना अटक करण्यात आली होती. मात्र तरीही आंदेकर टोळी सक्रिय असल्याचं या हत्येतून दिसून येत आहे. वनराज आंदेकर हत्या प्रकरणात तुरुंगात असलेल्या समीर काळेचा भाऊ हा ganesh kale आहे. त्यामुळे त्याच्या हत्येमागे गँगवॉर आहे का याचा तपास पोलीस करत आहेत.
आज दुपारी तीन पस्तीसच्या सुमारास आम्हाला पेट्रोल पंपावरून घटनेबाबत एक कॉल मिळाला. लागलीच घटनास्थळी आमचे senior P I Kondhwa, A C P आम्ही घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी ganesh kale या इसमावरती जवळून मोटारसायकलवरती आलेल्या काही इसमांनी फायरिंग केली आणि त्यामध्ये जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे.
कोणी केलं, काय केलं, काय सीसीटीव्ही काय समोर आलं?
त्याबाबत पोलिसांनी पेट्रोल पंप आणि परिसरातील सी सी टी व्ही हस्तगत करण्याचे काम चालू आहे. घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलेला आहे. आम्ही लवकरच आरोपीपर्यंत पोहोचू.
नाही, आरोपी कुठून कुठे येत होते आणि मयत कुठून कुठे येत होते काय?
यामध्ये मयत ganesh kale हे रिक्षा ड्रायव्हर आहेत, त्यांची स्वतःची रिक्षा आहे. ते राहणारे येवलेवाडी येवलेवाडी येवलेवाडीमधील आहेत आणि याच भागामध्ये ते व्यवसाय करत असतात. ते खडी मशीन दिशेने जात असताना त्याच दिशेनं दोन मोटरसायकलवरती काही इसम आले होते आणि जवळून त्यांनी त्यांच्यावरती फायरिंग केली आहे.
काय सुगावा लागला का सर आरोपींचा आता?
याबाबत तपास चालू आहे, त्याबाबत लवकरच आपल्याला माहिती देण्यात येईल.
सर, मारेकऱ्यांची दुचाकी पाठीमागे राहिली का पळता?
दोन मोटरसायकलवरती मारेकरी आलेले होते, तर एक मोटरसायकल आपण जागेवरतीच आपल्याला मिळालेली आहे.
सर, हा जो मयत इसम आहे ganesh kale, ह्याची काही पार्श्वभूमी आहे गुन्हेगारी?
अ, ganesh ganesh kale अ, यांच्यावरती कोंढवा पोलीस स्टेशनला एक मुंबई दारूबंदी अधिनियम पासष्ट ई प्रमाणे एक गुन्हा दाखल आहे.
ह्या टोळीचे सदस्य वगैरे काय आहे का? याचा भाऊ?
अ, याबाबत याबाबत आपला अधिक तपास चालू आहे.
हल्ला करणारे आंदेकर टोळीतील असल्याचं समजतंय, नेमकं काय खरं आहे सर?
याबाबत अ, आमची जवळपास दहा पथके आम्ही लागलीच रवाना केलेली आहेत.
बर.
अ, याबाबत जी माहिती मिळते, अ, ganesh काळेचे भाऊ समीर काळे हे सध्या अ, क- अ, आपलं तुरुंगामध्ये आहेत आणि त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे.
हा. हम्म. वनराज हत्या प्रकरण. बर, नेमकी किती राऊंड फायर केले सर? कोयत्याने देखील वार केल्याचं समजतंय का? किती राऊंड फायर झाले
चार राऊंड फायर झालेले आहेत आणि डोक्यावरती कोयत्याचे वार दोन वार आहेत.
आणि किती लोक होते सर हे?
यामध्ये दोन मोटरसायकलवरती प्रत्येकी दोन प्रमाणे असे चार इसम आलेले होते.
सर, मयताचा चुल चुलत चुलता सुद्धा दत्ता काळे हा अ, यु अ, तिथं भारतीय विद्यापीठ प्रकरणात आहे, रेकी प्रकरणात.
अ, याबाबत माहिती घेऊन आपल्याला कळवण्यात येईल.
सर, फॉरेन्सिकची टीम काम करते. खरं तर दिवसाढवळ्या ही सगळी घटना झाल्यामुळे कोंढवा परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गुन्हेगार कुठेतरी पुणे पोलिसांची वचक कमी झाली असं वाटतंय गुन्हेगारांवर?
आमचं सातत्याने गुन्हेगारीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहे. माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये अ, गुन्हेगारी टोळ्या असतील, अ, इतर स्वरूप प्रकारच्या गुन्ह्यातील अ, आरोपी असतील, सातत्यानं आम्ही यांच्या मागे आहोत आणि निश्चितपणे आम्ही हे सर्व मोडून काढू.